श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. मंडळी, जेव्हा आपल्या घरामध्ये बाळाची चाहूल लागते तेव्हा येणारे बाळ मुलगा असेल की मुलगी असेल याच्याबद्दलची उत्सुकता अनेकांना लागत असते. काही जण असे असतात की ज्यांना मुलगा किंवा मुलगी दोन्हीही चालते किंवा काही जण असेही असतात की त्यांना फक्त मुलगाच हवा असतो. परंतु आपल्या आजूबाजूला असे सुद्धा काही जण असतात की त्यांना फक्त मुलगी हवी असते. म्हणूनच आज आपण मुलींविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा आपल्या घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंदी, उत्साही आणि चैतन्यमय बनते आणि त्या घरातील सारे दुःख पळून जातात, नाहीसे होतात. घरात मुलगी जन्म घेते ते घर आणि अगदी आनंदी असते, उत्साही राहते. ज्या घरात लहान लहान पावलांचा, पैंजणाचा आवाज येतो त्या घरात नेहमी सुख, शांती, वैभव नांदते आणि सारे दुःख पळून जातात. असे म्हटले जाते की मुलगी झाली की घरी लक्ष्मी येते. पहिली बेटी आणि धनाची पेटी. भगवंत सर्वांच्याच घरी मुली पाठवत नाहीत. जे नशीबवान असतात, जे मोठ्या मनाचे असतात त्यांच्याच घरी भगवंत मुली पाठवत असतात. ज्यांच्यात देण्याची, दान करण्याची नीती असते अशाच घरी मुली जन्म घेतात आणि याचमुळे त्यांना कन्यादानाचे भाग्य मिळते. एकदा स्वामी विवेकानंद वैष्णवी देवीच्या मंदिरात दर्शन करायला जात असताना त्यांना वाटेत एक शेतकरी दिसला. त्यांच्याबरोबर दोन मुली होत्या. त्यातील जी लहान मुलगी होती ती खांद्यावर बसलेली होती, तर दुसरी मुलगी हात धरून चालत होती. ते डोंगर चढत होते. तर विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणाले की बाबा, तुम्ही कोठे निघाले आहेत? तर त्या शेतकऱ्याने सांगितलं, मी देवी आईच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे. आणि त्यावेळी स्वामी विवेकानंद त्यांना म्हणाले, तुम्हाला त्या मुलीचा भार झाला असेल तर असे करा की तिला माझ्या खांद्यावर द्या आणि वरती मंदिरात गेले की मी तिला तुमच्याकडे देतो. त्यावेळी शेतकऱ्याने खूप सुंदर उत्तर दिले. तो म्हणाला, मुलगी कधीही वडिलांच्या खांद्यावर भार नसते, भार नाही, उलट वडिलांच्या खांद्यावर असते तेव्हा ती वडिलांचा भार हलका करीत असते. हे खूप छान वाटलं ऐकताना. ज्या माणसाला मुलीचं ओझं वाटतं तो मनुष्य बाप असूच शकत नाही. एक वेळ मुलगा आपल्या आईवडिलांना दुःखात पाहू शकतो, परंतु मुलगी आपल्या आईवडिलांना कधीच दुःखात पाहू शकत नाही. आईवडिलांना थोडेही दुःख झाले तर मुलीचे हृदय कासावीस होते. जोपर्यंत मुलगी घरात असते तोपर्यंत घरात बागडत असते, परंतु एकदा का ती लग्न होऊन सासरी गेली की आपण तिची वेळोवेळी आठवण काढत राहतो. जोपर्यंत तिचा विवाह होत नाही तोपर्यंत वडिलांसोबत बसून ती जेवण करेल. वडील कामावरून आले, दमून भागून आल्यावर ती त्यांना पाणी आणून देईल, त्यांची विचारपूस करेल, काही हवे नको ते विचारेल आणि वडिलांच्या चेहऱ्यावर जरा जरी चिंता दिसली तरी त्यांना कारण विचारेल. मुलगी म्हणजे वडिलांना आईवडिलांना सारखीच असते. ती त्यांच्या वडिलांची काळजी घेत असते. वेळ प्रसंगी रागवेन तर काही वेळात लाडात येऊन बोलेल. मुलीला लांब दिले असेल तर ती तिला माहेरी येणे जमत नसेल, ती आपल्या आईवडिलांच्या आठवणीने व्याकुळ होईल. अशी कोणतीच स्त्री नाही जिला आपल्या आईवडिलांची आठवण येत नाही. मुलीला सासरी जाताना वडील दरवाजा आड राहून रडतात. म्हणून जोपर्यंत मुलगी घरात आहे तोपर्यंत आनंद साजरा करा म्हणूनच म्हणतात, फक्त देण्याची नीती असते अशा नशीबवान लोकांच्या घरी मुलगी जन्माला येते. हा मैत्रिणींनो, हा तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. धन्यवाद.